अन्याय अत्याचार दुरुस्त करण्याचं, थांबवण्याचं काम सरकार दरबारी असलेली मंडळी यांनी करायला पाहिजे. आणि त्यांनी जर नाही केलं तर आज बाबासाहेब आंबेडकरांचे डॉक्टर
चला, ज्यांचे स्वागत झाले असेल कृपया आपण स्थानपन्न व्हायचं आहे, सभेला उशीर होत आहे. या ठिकाणी आदरणीय भीमराव साहेबांचं स्वागत झालं, सर्वांचं झालं, जोरदार टाळ्या वाजवा एकदा. या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात होत असताना या ऐतिहासिक
समाजामध्ये प्रबोधन करावं अशा प्रकारच्या मांग आणि महाराच्या परिषदा घेतल्या आणि समाजाला जागृत करण्याचं काम केलं. हे सगळे टप्पे बाबासाहेबांनी आपल्या आयुष्य आपल्या पुढे जाण्याचा मार्ग बाबासाहेबांनी ह्याच भूमीतून दिला होता. त्या भूमीमध्ये तशा प्रकारचे रेकॉर्ड ब्रेक लोक येऊन जाऊन द्या समाजाला संपूर्ण कळेल. आज मी धन्यवाद देतो ग्रामसेवक संघाचं, बुद्धिस्ट ग्रामसेवक संघाचं, की जे मला आंबेडकर भवनमध्ये दादरमध्ये भेटले आणि त्यांनी सांगितलं अशा प्रकारचा स्तंभ आम्ही उभा करतोय. लागलीच त्यांना होकार दिला. आजपर्यंत सरकारी अधिकारी अशा उत्स्फूर्तपणे येत नाही, पण ते आले म्हणून त्यांचं अभिनंदन करतो. 4-5 लाख रुपये खर्च करून त्यांनी हा धम्माचा ध्वज एवढा भला मोठा लावलेला आहे. 65 फुटाचा स्तंभ त्यांनी उभा केलेला आहे. हा आपल्याला संदेश देईल, धम्माचा संदेश देईल हा पंचशिलेचा ध्वज, हा स्तंभ आपल्याला संदेश देईल. हीच भूमी आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 13 ऑक्टोबर 1935 ला घोषणा केली. ही परंपरा बाबासाहेबांची चालू आली. 27 ला महाडचा सत्याग्रह, 30 ला काळारामाचा सत्याग्रह आणि 35 ला घोषणा या येवल्या भूमीमध्ये ही परंपरा चालू आहे.
आणि बघितलं की परिवर्तन काही होत नाही, आपल्याला दुसरा मार्ग निवडावा लागेल. बाबासाहेबांना दुसरा धम्माचा मार्ग त्या येवला भूमीमध्ये सापडला, ज्याची सुरुवात मला वाटतं चवदार तळ्यापासून सुरुवात होते. पाणी प्रशासन करण्याचा देखील आम्हाला हक्क आणि अधिकार आहे, हे बाबासाहेबांनी त्यावेळेला सांगून दिलं, दाखवून दिलं. आजपर्यंत बघितलं तर बाबासाहेबांचा इतिहास कधी कायद्याच्या विरोधात नव्हता, न्यायाच्या विरोधामध्ये नव्हता. जे जे संघर्ष केलेले आहेत, जे जे सत्याग्रह केलेले आहेत.